छोटा आवाज आल्यावर कसं होईल आपल्या? भारत माता की. आता मॅडमच्या ऑफिसपर्यंत आवाज पोहोचलाय, बरोबर आहे की नाही? राजूरच्या, अहमदपूरच्या बाहेर आवाज गेला पाहिजे. भारत माता की. वा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उपस्थित असलेले या शाळेच्या प्रमुख पाटील मॅडम, आपल्या कार्यक्रमाला आपल्या सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांचं कौतुक करण्याकरता या भागाचं प्रशासकीय काम बघणाऱ्या उपाधिकारी मॅडम, लटपटे मॅडम, आपल्या शाळेच्या मुख्याध्यापक ताई, सर्व शिक्षक वृंद, जी संस्कृती संवर्धन परीक्षा आपण सगळ्यांनी दिली, ती परीक्षा घेण्याकरता म्हणून ज्यांनी या भागात प्रयत्न केला, असे या तालुक्याचे समन्वयक प्रमोद कुलकर्णी सर, वेळेगावकर काका, भगवानराव कुलकर्णी सर आणि ज्यांचा विशेष सत्कार झाला, ज्या साहित्य क्षेत्रात काम करतात अशा आपल्या ताई, ज्या सगळ्या शिक्षकांनी आपल्याला ही परीक्षा देण्याकरता, खरं तर खूप सोपी परीक्षा आहे म्हणावं तर खूप अवघड परीक्षा आहे का, तर आपल्याला आपला जो एक तास मिळतो आहे त्या तासामध्ये काही खेळ असतील, काही गोष्टी असतील, असं विशेष आपल्याला ऐकायला मिळतं. आणि त्यात आपण असं म्हटलं होतं की प्रत्येक वर्गाला एक पुस्तक, रामायण कथासार, रामायण चरित्ररूप, क्रांतिगाथा आणि संतकथा असे 4-5 पुस्तकं आपण तयार केलेली आणि पूर्ण देशभरामध्ये याची परीक्षा झाली. संस्कार रुजवण्याकरता म्हणून याचा प्रयोग आपण करतो आहोत गेल्या 15 वर्षापासून. या वर्षी देशभरामधून 3 लाख विद्यार्थ्यांनी परीक्षा संस्कृती संवर्धनच्या माध्यमातून दिली. 50%च्या पुढं मार्क घेणाऱ्यांना प्रमाणपत्र आणि जो पहिला येईल त्याला आपण मेडल देतो. ज्या शाळा सहभागिता होतात त्यांचा पण सत्कार करण्याचं काम हे प्रतिष्ठान करताय. हा सगळा अट्टहास कशा करता, तर आपण सगळेजण या शाळेमध्ये येतो, कशा करता येतो रे बाबा? कशा करता येतो? शिक्षण घेऊन काय करायचं आहे? अरे, आवाज आला पाहिजे ना माझ्यापर्यंत आणि ताईंपर्यंत. कारण आपल्या शिक्षकांनी आता खूप आम्ही इथे सगळे तुमचे पुस्तकं, वह्या ज्या ज्या तुम्ही बनवलाय, आदर्श शाळेला दिलेल्या भेटी असतील, त्याचे तुमचे अनुभव आम्ही बघितले. बऱ्याच तुम्ही केलेल्या ज्या कार्यक्रम ऍक्टिव्हिटीमध्ये सहभागी केलात त्यांचे काही पेपरचे कात्रण आहेत, फोटो आहेत आणि वेगवेगळ्या उपक्रमाची माहिती आम्ही ऐकली. आणि आता ज्या वेळेस सूत्रसंचालन करणाऱ्या ताई सांगत होत्या आपल्या आलेल्या अधिकारी, प्रशासकीय अधिकारी मॅडमना की तुम्ही जसे व्यासपीठावरती बसलात, एक दिवस तसेच आमचे विद्यार्थी त्या व्यासपीठावरती बसतील. हा आत्मविश्वास कशाच्या जोरावरती आहे?
शिक्षणाचं.
आपल्या सगळ्यांच्या अभ्यासाच्या, होणाऱ्या परीक्षेमध्ये मिळणाऱ्या गुणवत्तेच्या आधारावर ही सगळा आत्मविश्वास तुमच्या शिक्षकांचा आहे. आणि जसा शिक्षकांचा आहे तसाच तुमच्यावरती तुमच्या आईवडिलांचा विश्वास आहे. बरोबर आहे की नाही? बरोबर आहे की नाही? मी काय बोलतो समजतं आपल्या सगळ्यांना? येस. बाय. आपण सगळेजण शाळेत आलात. माझा प्रश्न होता कशा करता? तुम्ही सांगितलं शिक्षण घेण्याकरता. त्याच्या पुढचा माझा प्रश्न होता शिक्षण कशा करता? कोण सांगेल? शिक्षण घेऊन काय करणार आहात तुम्ही? हा संवाद पहिले पण झालाय, बरोबर आहे की नाही? काय करणार आहात? काय होणार आहे सांगा ना तुम्ही. शिक्षक होणार आहात, व्यवसाय करणार आहात, आणखीन काय? हा, बोल ना, बोल ना, लाजू नको, बोल. काय करणार आहे? बसून सांग. हा, सांग ना. करिअर. अरे वा, हा शब्द एकदम जोरात आला यार. करिअर म्हणजे नेमकं काय रे बाबा? काय व्हायचंय तुला करिअर मध्ये? काय करायचंय? बँक मॅनेजर होणार आहे. वा, सगळ्याला कर्ज देतो यार तू. <laughs> दुसरं कोणाला काय व्हायचंय? हा, IPS officer व्हायचंय. वा, त्याच्याबद्दल एकदा टाळ्या मारा रे जोरात. छान. आणखीन कोणाला काय व्हायचं? दोघे जण इथे होणार आहेत. तिसरा कोणी? हा, शिक्षक व्हायचं आहे. वा, देशाची पिढी घडवायची आहे आपल्याला. सगळ्यात जास्त मुली आहेत. आणि आता ज्यावेळेस मॅडमशी चर्चा करत होतो त्यावेळेस त्या म्हणाल्या की या शाळेमध्ये सगळ्यात जास्त शिक्षिका दिसत आहेत, महिला. कारण आत्ताचं जे धोरण आहे आणि पहिलेपासूनच या संस्कृतीला, समाजाला, देशाला आणि सगळ्यालाच उत्थान करणारं काम जर कोण करत असेल त्याचं नाव आहे मातृशक्ती आणि त्याचं नाव आहे आई.
बरोबर आहे? मग त्या आईचं आम्ही ऐकतो का? हा मुळात प्रश्न आहे. त्या आईचं आम्ही ऐकतो का? नक्की 100% खरं? खूप गुणवान विद्यार्थी आहेत मॅडम तुमच्या शाळेमधले. पण एक गोष्ट निश्चित आहे, आपण इथून शाळा सुटली आणि घरी गेलो, घरी पाहुणे आलेत आणि त्यांना पाणी द्यायचं आहे. आई म्हणते, बाळ ते काका आलेत त्यांना जरा पाणी दे. आपला मूड पाणी देण्याचा असतो का? आई मी खूप थकले आहे, आई मी खूप थकलो आहे, एवढं म्हणणारे आपण. आणि एवढ्या म्हणल्याबरोबर आई स्वतः जाऊन पाणी देते आणि आम्ही निमूटपणे बसून राहतो. आमच्या नंतर आई उठली आहे असं कधी बघितलंय आपण? उठलो आणि आई झोपलेली आहे असं कधी बघितलंय आपण? नाही ना. आपण झोपण्याच्या आधी आई कधी झोपली आहे बघितलंय आपण? नाही. आपण जेवण्याच्या आधी आई जेवली आहे बघितलंय आपण? हे का होतं? याच्या पाठीमागची भूमिका आहे की माझ्या मुलांनी जेवलं पाहिजे, माझ्या मुलांना उठवलं पाहिजे, माझा मुलगा वेळेत शाळेत गेला पाहिजे, माझा मुलगा चांगला शिकला पाहिजे, माझा मुलगा अधिकारी झाला पाहिजे, माझ्या मुलांनी घर चांगलं चालवलं पाहिजे, नव्हे तर माझा मुलगा प्रामाणिक झाला पाहिजे, खरं बोलणारा झाला पाहिजे. का खोटं बोलणारा झाला पाहिजे? फोनवर बोलताना कुठे आहे मी का आता जरा बाहेर आहे, आणि असतो कुठे? असतो कुठे? घरीच. आणि हे सगळं ज्यावेळेस लागतं तर ही परीक्षेचा सत्कार करत असताना आणखीन एक संकल्पना आपण राबवतो. खरं तर यांचे पालक तिथे उपस्थित असले पाहिजे. त्याचं कारण असं आहे की आपल्या सगळ्यावर होणारे संस्कार हे शिकवून वाचून होण्यापेक्षा कृतीतून होत असतात. ज्यावेळेस आपले वडील किंवा आई फोनवरती बोलते आणि प्रश्न असतो वडिलांचा, पुढून आलेला प्रश्न असतो कुठे आहात, आणि वडील म्हणतात मी बाहेर आहे, मुलगा म्हणतो तुम्ही घरीच आहात, आणि वडील म्हणतात बोलू नकोस. मग आपल्याला कळतं की असंच बोलायचं राहतं का? परिस्थिती असं शिकवते, पण संस्कार हे आपल्या कृतीतून घडत असतात. ती कृती आपल्या लक्षात यावी म्हणून राम कोण, लक्ष्मण कोण, सीता कोण, हनुमान कोण, भक्त काय, शिवाजी महाराज कोण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण, महात्मा बसवेश्वर कोण, या सगळ्या महापुरुष कोण आहेत हा प्रश्न मनात पडल्यावर त्याला वाचायची आवड निर्माण होईल. आणि वाचायची आवड निर्माण झाल्यानंतर ज्यावेळेस आम्ही ते वाचू त्यावेळेस लक्षात येईल की आम्ही असं बनलं पाहिजे.
आज आपल्या सूत्रसंचालन करणाऱ्या ताईंनी सांगितलं की ताई, तुम्ही वरती बसलात, आमचे मुलं एक दिवस वरती बसतील. तुमच्या डोळ्यासमोर त्यांनी ताईला उभं केलं आणि सांगितलं, तुम्हाला असं बनायचंय. कसं बनायचंय? कसं बनायचंय? कलेक्टर, डिप्टी कलेक्टर मॅडम इथं आल्यात, असं डिप्टी कलेक्टर तुम्हाला बनायचं आहे. हा आत्मविश्वास तुमचा जागृत करण्याकरता त्यांच्या हस्ते तुमचा सगळ्यांचा सत्कार आहे. कृतिका, त्या पण अशाच आपल्यासारख्या लहान वयातून शिकत शिकत परीक्षा देऊन गुणवंत होऊन या ठिकाणी आल्यात. तुमच्या भागातल्या सगळ्या प्रशासकीय कामाचं नियोजन लावण्याकरता, व्यवस्थित पद्धतीनं व्हावं म्हणून, आपल्या सगळ्यांच्या समोरचा आदर्श म्हणून आणि आपल्या मुख्याध्यापक मॅडमनी सुद्धा त्यांना या ठिकाणी बोलवलंय. त्याचं कारण असं आहे की त्यांना बघून तुमच्यातली जिद्द निर्माण व्हावी म्हणून. या दोन्हीचा अतिशय चांगला समन्वय लावून देण्याचं काम.